इमारतीच्या बाहेर उभे केलेले हे बाउन्सर काही कोणत्या कार्यक्रमासाठी किंवा सेलिब्रिटींसाठी उभे केलेले नाहीत, तर हे बाउन्सर उभे केलेत फेरीवाल्यांच्या जाचातून मुक्त होण्यासाठी. फेरीवाल्यांचा प्रश्न सध्या इतका गंभीर होत चाललाय की फुटपाथ असो वा रस्ते, जिथं तिथं अनधिकृत फेरीवाल्यांचं साम्राज्य दिसतंय. कांदिवलीतील एका सोसायटीवर तर इमारतीच्या गेट समोरील फेरीवाले हटवण्यासाठी बाउन्सर उभे करावे लागतायत.
मी इथला स्थानिक रहिवासी आहे. इकडे फेरीवाल्यांचा प्रचंड त्रास होतो, प्रचंड म्हणजे खूप त्रास होतो. सगळे फुटपाथ, पदपथ या लोकांनी ऑक्युपाय करून ठेवले. त्यांना रिक्वेस्ट केली तर ते हटत नाहीत. BMC आमच्याबरोबर कोऑपरेट करते, पण जेव्हा BMC येते त्यावेळेला हे लोक निघून जातात आणि नंतर परत येऊन बसतात. तर BMCच्या गाडी पूर्ण वेळ काय थांबू शकत नाही इकडे. त्याचा प्रचंड त्रास होतोय. त्याचं एक कायमस्वरूपी काहीतरी आम्हाला सोल्युशन मिळणं गरजेचं आहे प्रशासनाकडनं, कारण टॅक्स पेयर्सना या सगळ्याचा भुर्दंड भरायला लागतोय. हे जे सुरक्षा रक्षक मागे आहेत ते सर्वच्या सर्व सोसायटी आपल्या खर्चाने करते. ते टॅक्स पेयर्सने टॅक्सही द्यायचा आणि याच्यावर खर्चही करायचा, असं सर्व चालू आहे. आम्हाला BMCकडनं सहकार्य मिळतं, ते कायमस्वरूपी मिळत राहावं अशी तुमच्या माध्यमातून आमची अपेक्षा आहे.
कांदिवलीतील mahavir nagar येथील पंचशील इमारतीबाहेर बेकायदेशीर फेरीवाले रोखण्यासाठी सोसायटीने हे बाउन्सर आणि सुरक्षा रक्षक तैनात केले. सोसायटी सदस्यांनी स्वखर्चाने हे बाउन्सर तैनात केले. लोकांचा आरोप आहे की BMC कडे तक्रार करूनही बेकायदेशीर फेरीवाले येथून जात नाहीत आणि त्यांच्यामुळे रस्त्यावर चालणंही कठीण होत आहे. मुंबईत अनधिकृत फेरीवाल्यांची संख्या वाढतीये. अशातच मुंबई महापालिकेला फेरीवाल्यांना रोखणं कठीण जात असल्याचं दिसून येते. पण अशा प्रकारच्या तोडग्यामुळे खरंच ही समस्या कायमस्वरूपी सोडवली जाणार का, हाही प्रश्नच आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.